असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. जगद्गुरु संत तुकाराम महाराजाच्या अभंगाच्या चरणाने मी आपणा सर्वांचं आपल्या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. Prashala आपणा सर्वांसाठी घेऊन येत आहे एक अभ्यासाचा युट्यूब प्लॅटफॉर्म. प्र आणि शाला नावामध्ये दोन शब्द आहेत. प्र म्हणजे तुमच्या प्रयत्नांना प्रगतीकडे घेऊन जाणारी शाळा म्हणजेच Prashala. ही Prashala काय करणार आहे, आपल्याला आपल्या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती ऑनलाईन कंटेंट देणार आहे, जो की आपणाला 10वी स्टेट बोर्डसाठी खूप जास्त प्रमाणामध्ये उपयुक्त असणार आहे. त्याच्यामध्ये मराठी विषय असेल, गणित विषय असेल, राज्यशास्त्र असेल, गणित भाग 2 असेल किंवा विज्ञान भाग 1 भाग 2 अशा प्रकारचे सर्व विषयांचं आपण या ठिकाणी तुम्हाला काय करणार आहोत, वेगवेगळ्या प्रकारची माहिती आणि युजफुल कंटेंट देणार आहोत. त्याच्यामध्ये मराठी विषय असेल, इंग्रजी असेल, हिंदी असेल, विज्ञान भाग 1 असेल, विज्ञान भाग 2 असेल, त्याचबरोबर गणित 1 असेल आणि गणित भाग 2 असेल, त्याचबरोबर इतिहास, राज्यशास्त्र आणि भूगोल याही विषयाचे आपण काय करणार आहोत, तुम्हाला वेगवेगळ्या स्वरूपाचा कंटेंट देणार आहोत. मराठीमध्ये मराठीच्या अभ्यासाचं स्वरूप कसे असेल, इंग्रजीच्या अभ्यासाचं स्वरूप कसे असेल, व्याकरण किती मार्क्सचे असेल, तर ग्रामर इंग्लिशचं किती मार्क्सचं असेल, वर्कशीट किती मार्क्सचे असतील किंवा इंटरनल किती मार्क दिले जातील, हे सर्व गोष्टी आपण तुम्हाला ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती देणार आहोत. तर हा जो प्लॅटफॉर्म आहे तो आपला अभ्यासामध्ये कशा प्रकारे सहाय्यभूत ठरू शकतो. पहा, Prashala काय करणार आहे, जो Prashala team Prashala आहे त्याचे जो शिक्षक वृंद आहे तो काय करणार, तुम्हाला प्रत्येक घटकाचे सरळ, साध्या आणि सोप्या भाषेमध्ये काय करणार, स्पष्टीकरण देणार आहेत. महत्त्वाचे प्रश्न कोणते, संभाव्य प्रश्न कोणते आणि ते प्रश्नाचे उत्तर आपण परीक्षेमध्ये कशा प्रकारे लिहिले पाहिजेत, त्या प्रश्नाचं आकलन आपण कसं केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त मार्क्स घेण्यासाठी आपण कशा प्रकारे उत्तर लिहिलं पाहिजे, या सर्व गोष्टीचं मार्गदर्शन आपण करणार आहोत. त्याचबरोबर काय MCQ, multiple choice questions, म्हणजे थोडक्यात रिकाम्या जागा भरा किंवा फिल इन the blanks ज्या आहेत, मग त्याच्यामध्ये उत्तर देताना जे प्रिव्हियस इयरचे आलेले क्वेश्चन्स आहेत म्हणजेच कोणते की महाराष्ट्र स्टेट बोर्ड प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आपण तुम्हाला या ठिकाणी देणार आहोत, जे की तुम्हाला काय आहे की जास्तीत जास्त मार्क्स देण्यासाठी सहाय्यभूत ठरणार आहे. आणि बोर्डमध्ये तुम्ही सहजासहजी 90-95% मार्क्स मिनिमम घेऊ शकता आणि तुमचं जे फाउंडेशन आहे जे की नीट आणि JEE आणि JEE advance साठी सहाय्यभूत ठरणार आहे, अशा स्वरूपाच्या गोष्टीसाठी आपण या यूट्यूब चॅनल मार्फत तुम्हाला मार्गदर्शन करणार आहोत. तर पहा, अभ्यासात मदत कशी होणार आहे या सर्व गोष्टीची आपण सुरुवातीलाच पाहिलं. आता पहा, त्याचबरोबर काय करणार आपण? संकल्पनाची सोपी समज देणार, कन्सेप्ट क्लॅरिटी तुमची करून घेणार, तुमचं फाउंडेशन म्हणजे पाया मजबूत होणार, जो की तुम्हाला 11वी आणि 12वी साठी सहाय्यभूत ठरणार आहे. पहा, वेळेची बचत आणि घर बसल्या अभ्यास. ऑनलाईन प्लॅटफॉर्म असल्यामुळे तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. आपण ऑनलाईन स्वरूपात घर बसल्या आणि तुमच्या सोयीनुसार प्रत्येक गोष्ट ऑनलाईन स्वरूपात पाहू शकता. त्याचबरोबर परीक्षेच्या टिप्स आणि टाइम मॅनेजमेंट. परीक्षेच्या टिप्स म्हणजे काय? प्रश्नपत्रिका कशी सोडवावी, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं असतं, मार्क्स कोणत्या आन्सरला कसे दिले जातात, मराठीचं आन्सर कसं लिहायचं, इंग्लिशचं आन्सर कसं लिहायचं, गणित किंवा मॅथ्स ज्याला म्हणतो आपण ते सोडवताना कशा प्रकारे स्टेप बाय स्टेप किंवा त्याच्या पायऱ्या कशा असतात आणि प्रत्येक पायरीला मार्क्स कसे दिले जातात, असे सखोल विश्लेषण या ठिकाणी आपल्याला लाभणार आहे. त्याच ठिकाणी काय करणार आहोत? विज्ञान असेल त्याही गोष्टीचं पाहणार आहोत, इतिहास, राज्यशास्त्र आणि भूगोल याही गोष्टीमध्ये आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर काय आहे? Time management. Time management म्हणजे काय? तर वेळेचं नियोजन कसं असलं पाहिजे, अभ्यास करताना आपण टाइम कसा ठरवला पाहिजे, कोणत्या विषयाला किती वेळ दिला पाहिजे आणि त्या टाइमचं एक वेळापत्रक आपण देणार आहोत. एखाद्या विषयाचं रिव्हिजन किती वेळा झालं पाहिजे, त्या विषयाच्या अभ्यासासाठी किती वेळ दिला पाहिजे आणि तो विषय रिवाइज करण्यासाठी किती वेळ दिला पाहिजे, या सर्व गोष्टी आपण तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात सांगणार आहोत. हा जो आपला युट्यूब प्लॅटफॉर्म आहे त्या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती आपण काय करणार आहोत तर 10वी स्टेट बोर्ड मराठी आणि सेमी इंग्लिश महाराष्ट्र राज्य स्टेट बोर्डाचे मार्गदर्शन करणार आहोत. आपल्या जास्तीत जास्त कंटेंट तुम्हाला युट्यूब मार्फत देण्याचा प्रयत्न असणार आहे. तो प्रयत्न टीम Prashala करणार आहे. या टीम Prashala जे शिक्षक वृंद आहेत, जो शिक्षक वर्ग आहे, तुम्हाला सर्वतोपरी आणि सर्व प्रकारे सहाय्य करण्याचा प्रयत्न युट्यूब प्लॅटफॉर्म थ्रू करणार आहे. जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन तुम्हाला युट्यूब मार्फत शेअर केली जाणार आहे. या सर्व माहितीला कनेक्ट राहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त नोटिफिकेशनसाठी किंवा येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.